वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे 24 मेला दुपारी 3 वाजता डॉक्टर खान यांच्या रोशन क्लिनिक या ठिकाणी तहसीलदार धीरज मांजरे व ठाणेदार सतीश पाटील तसेच अन्न व औषधी विभागाचे मेटकर व रुग्ण कल्याण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यवाही करण्यात आली होती. डॉक्टर SM Khan Siddiqui यांच्या रोशन क्लिनिक या दवाखान्यावरती छापामार कार्यवाही झाली होती. त्यांचे प्रमाणपत्र तपासले असता MCAM and BSAM यांचे Maharashtra institute of alternative medicine हे दिनांक 30 डिसेंबर 2005चे कोणतेही नूतनीकरण न करण्यात आलेले प्रमाणपत्र प्राप्त झाले होते. या ठिकाणी कोरोना सदृश्य रुग्णांवर सुद्धा उपचार आणि देखभाल करण्यात आली होती आणि त्यासंबंधीची औषधे ही सुद्धा औषध साठा सुद्धा अन्न व औषधी प्रशासनाने आपल्या ताब्यात घेतला होता. मात्र यामध्ये अन्न व औषधी विभाग हा सर्वस्वीपणे पोलीस स्टेशन कारंजा यांच्यावरती जबाबदारी ढकलून देत आहे, तर पोलीस स्टेशन कारंजा हे अन्न व औषधी विभाग यांच्याकडे जबाबदारी ढकलीत आहेत. मात्र या सर्व प्रकारामध्ये ज्या डॉक्टरवरती ही छापामार कार्यवाही झाली होती ते डॉक्टर या मेडिकल असोसिएशनचे सदस्य आहेत किंवा नाहीत याबाबतची तपासणी आता विदर्भ न्यूजने सुरू केलेली आहे. मात्र तत्पूर्वी जर कोरोना सदृश्य रुग्णांवरती रोशन क्लिनिक येथे उपचार करण्यात आले असतील, कोविड रुग्णालय कारंजा किंवा कोविड रुग्णालय वाशिम येथे संबंधित रुग्ण दाखल झाला असेल किंवा दगावला असेल तर अशा या डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये असे सुद्धा प्रश्न कारंजा शहरामध्ये चर्चिल्या जात आहेत. मात्र वैद्यकीय व्यवसायाला काळीमा फासणाऱ्या या कृतीचा अद्यापपर्यंत समाजाच्या कुठल्याही स्तरातून पाहिजे त्या प्रमाणात निषेध झालेला नाही. डॉक्टरांची असलेली संघटना यांचे नेमके काय मत आहे हे अद्यापही गुलदस्त्यातच आहे. याबाबत वैद्यकीय संघटनेने पावले उचलणे अतिशय जरुरीचे झालेले आहे, कारण शेवटी हा वैद्यकीय क्षेत्राला काळीमा फासणारा विषय ठरू शकतो. यामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल का करण्यात आला नाही हा एक जसा प्रश्न अनुत्तरित आहे, तसेच वेगवेगळ्या ठिकाणी ज्या मेडिकल स्टोअर्सवरती अन्न औषधी विभाग छापामार केल्या जाते, मात्र या ठिकाणी ही कार्यवाही का करण्यात आला नाही हा सुद्धा एक दुसरा प्रश्न अनुत्तरित राहिलेला आहे. सद्यस्थितीमध्ये विद्यमान ठाणेदार सतीश पाटील यांना विदर्भ न्यूजच्या वतीने भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता अशी कार्यवाही होणे गरजेचे असल्याचे त्यांनी प्रत्यक्ष बोलताना सांगितलेले आहे. त्यामुळे नेमके आता या प्रकरणी पुनश्च ठाणेदार कुठला गुन्हा दाखल करतात हे पाहणे क्रमप्राप्त ठरणार आहे. मात्र विदर्भ न्यूजने घेतलेल्या माहितीनुसार सद्यस्थितीमध्ये ज्या रोशन क्लिनिकवरती ही छापामार कार्यवाही करण्यात आली होती ते रोशन क्लिनिक सध्या पूर्णपणे बंद असून डॉक्टर सुद्धा आपल्या घराला कुलूप लावून बाहेरगावी गेल्याचे वृत्त सुद्धा विदर्भ न्यूजला प्राप्त झालेले आहे. विदर्भ न्यूज करिता Karanja Lad येथून अक्षय लोटे यांचा हा विशेष वृत्तांत.